कडे येते. आज बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जे मुख्य आहेत ते सुद्धा तातडीनं पोहोचले आहेत आणि ते सुद्धा पाहणी करतात आहेत भारताच्या बॉर्डरची. मात्र आधीच ही बॉर्डर अत्यंत पोरस आहे असं म्हटलं पाहिजे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात घुसखोरी होते. आजच्या परिस्थितीमध्ये भारताच्या सुरक्षेकडे आपण कसं बघता?
नक्कीच बांगलादेशमध्ये जी असंतोषाची परिस्थिती आणि जी एक प्रकारची अफरातफरीची परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याचा भारताच्या सुरक्षिततेवर इमिजिएटली लगेच परिणाम होणार आहे आणि दूरगामी सुद्धा परिणाम होणार आहे. जसं तुम्ही राईटली पॉइंट आउट केलं की भारत आणि bangladesh यांच्यामध्ये जे आहे लँड बॉर्डर जर आपण कन्सिडर केली तर सर्वात मोठी भारताच्या शेजारी राष्ट्रांमध्ये सर्वात लांब अशी आपली लँड बॉर्डर आहे आणि त्यातली बरीचशी जी आहे ती पोरस लँड बॉर्डर आहे. म्हणजे बांगलादेशमधून भारतामध्ये अतिशय सहजगत्या तिथल्या लोकांना त्या ठिकाणी येता येतं. ज्यावेळेस अशा प्रकारची अफरातफरीची परिस्थिती आहे आणि मुख्यतः तिथला sheikhhasina यांचा जो पक्ष आहे आवामी लीग, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्यावर जो आहे आणखीन मोठ्या प्रमाणावर जे आहे अत्याचार, आणखीन मोठ्या प्रमाणावर हिंसाचार होण्याची शक्यता आहे आणि लगेच स्वतःचा जीव वाचवण्यासाठी, सुरक्षिततेसाठी त्यांच्यासाठी जो सर्वात सोपा ऑप्शन आहे तो म्हणजे भारताच्या नॉर्थ ईस्टर्न स्टेटमध्ये जाणं, तो म्हणजे भारताच्या पश्चिम बंगालच्या सीमेमधून भारतामध्ये त्या ठिकाणी येणं. म्हणून निर्वासितांचा लोंढा येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये वाढू शकतो, ही पहिली एक स्थिती. दुसरी महत्वाची स्थिती म्हणजे जर शेख हसीनाचं सरकार आता त्या ठिकाणी गेलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे विरोधक जे मुख्यतः पाक धार्जिन आहेत, जे मुख्यतः चीन धार्जिन आहेत, जे मुख्यतः इस्लामिक टेररिझमला सपोर्ट करणार आहेत, त्यांची सत्ता त्या ठिकाणी स्थापन झाली तर नक्कीच भारताच्या शेजारी राष्ट्रामध्ये अशा प्रकारचा इस्लामिक टेररिझमचा वर्चस्व असणारं जर सरकार असेल तर त्याचा इस्लामिक टेररिझमचा परिणाम हा भारताच्या सुरक्षिततेवर सुद्धा होऊ शकतो. आणि सर्वात महत्वाचं, china ची एन्सर्कलमेंट पॉलिसी कुठेतरी यशस्वी होताना दिसते. आपण नॉर्थ आणि वेस्ट पासून जर त्या ठिकाणी पाहिलं तर अफगाणिस्तान असो, पाकिस्तान असो, मालदीव्स असो, श्रीलंका असो, म्यानमार असो, इथे कुठेतरी जे आहे भारत विरोधी भूमिका घेणारी सरकार त्या ठिकाणी आहे आणि त्यात भरीस भर म्हणून आता बांगलादेशची सुद्धा त्यामध्ये जे आहे ऍड झालं आणि याच्यामुळे भारताच्या सुरक्षिततेला जो आहे नक्कीच इमिजिएटली आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे मोठा खतरा निर्माण होणार आहे.
नक्की शैलेंद्रजी, आपला अंगुली निर्देश कुठेतरी china कडेच होता का?
हे जर आपण म्हटलं.
आपण जो प्रश्न उपस्थित केला, आपण कुठेतरी आपल्या संपूर्ण वक्तव्यात मला आश्चर्य सुद्धा दिसलं की इतकं अशी परिस्थिती होती का की लष्करनं मध्ये यावे. त्यामुळे आपल्याला यामध्ये कुठल्या तरी दुसऱ्या देशाचा, बाहेरच्या देशाचाही हात दिसतोय का?
नाही, नक्कीच आहे. याचं कारण असं आहे की केवळ आरक्षणाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरनं एखादं सरकार कोसळतं आहे. खरं तर तो आरक्षणाचा मुद्दा जुलै महिन्यामधला रेक्टिफाय झाला होता. आता तो तीस टक्के आरक्षण राहिलं पण नव्हतं, ते फाईव्ह पर्सेंट वरती त्यांनी आणलेलं होतं. आणि ज्या वेळेला जानेवारीमध्ये sheikhhasina यांनी चौथ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली तेव्हापासनं त्यांच्या त्यांना टार्गेट करण्याचे प्रयत्न झाले. सगळ्यात पहिले जो भारताला बांगलादेशमधनं भारताचा प्रभाव कमी करण्यासाठी ज्याला क्विट इंडिया अशा स्वरूपाचं नाव दिलं गेलं आणि भारताच्या मालावरती बहिष्कार टाकण्यापासून अनेक प्रकार त्यामध्ये केले गेले. नंतर हा रिझर्वेशनचा इश्यू आला आणि आता हा कम्प्लीट नॉन कॉपरेशन यांच्या गव्हर्नमेंटला करणं, अचानकपणे चाळीस पन्नास लाख लोक रस्त्यावरती येणं, ही कोण आहेत एवढी सगळी लोक? तर हा एका अत्यंत ब्रॉड स्ट्रॅटेजीचा एक भाग असण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि त्याच्यामध्ये काही फॉरेन एलिमेंट्स आहेत, त्याच्यात विशेष करून चीन असण्याची आणि पाकिस्तानची I S I असण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे सगळ्यात महत्वाची बाब आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की यातले बहुसंख्य लोक बघा, जे तालिबान म्हणजे जे अफगाणिस्तानमध्ये घडलं, जेव्हा तालिबाननी टेकओव्हर केलं आणि त्यावेळेला ज्या पद्धतीने हे लोक तिथल्या डेमोक्रॅटिक इन्स्टिट्यूशनला स्पॉईल करण्यासाठी हे तालिबानी पुढे आले आणि ते पार्लमेंटमध्ये घुसले, प्रेसिडेंटच्या पॅलेसमध्ये घुसले आणि त्या ठिकाणी त्यांनी ज्या पद्धतीचा विध्वंस केला, सेम तुम्हाला मोडस ऑपरेंडी ही आता बांगलादेशमध्ये ढाकामध्ये दिसून येते आहे. हा काय प्रकार आहे? तर याच्यातले मॅक्सिमम हे जमाते इस्लामीचे ऍक्टिव्हिस्ट आहेत आणि त्यांना प्रचंड मोठा सपोर्ट हा I S आयचा आहे आणि china च्या बाबतीचा जो उल्लेख आहे हा एक अत्यंत महत्वाचा फॅक्टर आहे. नुकतंच sheikhhasina यांचा पाच दिवसाचा चीनचा दौरा झाला होता, तो दौरा त्या अर्धवट सोडून चालल्या आल्या, तिसऱ्या दिवशी त्या परत आल्या. कारण जो तिस्ता रिव्हर वॉटर शेअरिंगचा इश्यू आहे तो china ची इच्छा होती की बांगलादेशने आपल्या बरोबर करावा, परंतु ते त्यांनी नाकारलं आणि तो भारताबरोबर करण्यासंदर्भात होतं. लक्षात घे की बांगलादेशचं स्ट्रॅटेजिक लोकेशन फार महत्वाचं आहे. bangladesh हा बे ऑफ बेंगॉलला आणि साऊथ china ला जोडणारा एक दुवा आहे, हा दक्षिण आशिया आणि दक्षिण पूर्व आशियाला जोडणारा दुवा आहे. त्यामुळे बांगलादेशकडे चीनचं विशेष लक्ष आहे, कारण बांगलादेशचे पोर्ट्स त्यांना डेव्हलप करायचे, बांगलादेशच्या पोर्ट्सवर त्यांना वेसल्स पार्क करायच्यात, न्यूक्लिअर वेसल्स पार्क करायच्यात आणि त्याच्यावरनं भारतावरती कंट्रोल ठेवणं त्यांना फार सोपं जाणार जे श्रीलंकेच्या बाबतीत ते करता आहेत. त्यामुळे तिथं अशा प्रकारचे इंडिया फ्रेंडली गव्हर्नमेंट असणं हे china ला देखील सहन होणार नव्हतं. त्यामुळे I S I, China आणि तिथले जे सगळे जिहादी फॅक्टर्स आहेत हे एकत्र आलेले आहेत. त्यामुळे हे एकत्र येऊन प्रचंड मोठं षडयंत्र घडलं, ज्यात पाकिस्तान बांगलादेशच्या आर्मीची भूमिका जी मला साशंक वाटत होती ती आता क्लिअर झालेली आहे. आपण व्हिज्युअल्स पाहिले तर दिसून येईल की त्या प्रेसिडेंट प्राईम मिनिस्टरच्या घरामधले त्यांचा फोटो फाडण्यामध्ये त्यांच्या आर्मीची लोक ही पुढे येताना दिसत आहेत. त्यामुळे याच्यामध्ये आर्मी देखील त्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे हा एक अत्यंत ब्रॉडर षडयंत्राचा भाग आहे. आणि याच्यानंतर तिथं जे गव्हर्नमेंट येणार आहे बीएनपीचं, खालिदा जियाचं, लक्षात ठेवा ह्या खालिदा जियाचा मुलगा याच्यावरती दहशतवादाचे आरोप आहेत आणि आपली जी आपल्याकडची ती फुटीरतावादी संघटना उल्फा आहे, या उल्फाला शस्त्रास्त्र पुरवण्यामध्ये हा खालिदा जियाचा मुलगा आहे. त्यामुळे जर उद्या खालिदा जिया आली तर तिच्या कोalition गव्हर्नमेंटमध्ये jamateislami असणार आहे, तहरीक तालिबान पाकिस्तान असणार आहे, हे एलिमेंट्स असतील आणि यांना I S I control करेल. म्हणजे आपल्या परराष्ट्र धोरणाचं जे उद्दिष्ट होतं की आपल्याला पश्चिमेकडचा एक पाकिस्तान खूप झाला, पूर्वेकडे आपल्याला पाकिस्तान नको होता. दुर्दैवाने आता जर अशा स्वरूपाची परिस्थिती राहिली तर पूर्वेकडे देखील तुम्हाला पाकिस्तान एक नवा पाकिस्तान जन्माला.
नक्कीच यावर सतीश यांचं काय म्हणणं आहे ते ऐकूया आपण. काय सांगाल?
नक्कीच, म्हणजे शैलेंद्रजीने जे सांगितलं तीच जी आहे ती चर्चा आम्ही पुढे त्या ठिकाणी घेऊन जातो. आणि यामध्ये म्हणजे वरकरणी जरी तात्कालिक कारण आपल्याला जे आहे कोटा रिफॉर्म्स किंवा आरक्षणासंबंधी दिसत असलं तरी सुद्धा खऱ्या अर्थानं जे आहे यामध्ये छात्र शिबिर, छात्र शिबिर म्हणजे कोण, जमाते इस्लामीचं स्टुडंट विंग म्हणजे छात्र शिबिर, आणि या छात्र शिबिरला मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र त्याचबरोबर पैशांचा पुरवठा करण्याचं काम हे I S I आणि पाकिस्ताननं केलं होतं. दुसरा महत्वाचा मुद्दा, काही वेस्टर्न त्या ठिकाणच्या एनजीओज, त्यामध्ये अमेरिकेचा सुद्धा समावेश आहे, काही युरोपियन राष्ट्रांचा सुद्धा समावेश आहे. मागच्या काही महिन्यांचे स्टेटमेंट, इव्हन अमेरिकन अँबॅसिडरचं सुद्धा स्टेटमेंट आपण त्या ठिकाणी लक्षात घेतलं तर कुठेतरी जे आहे sheikhhasina सरकारच्या विरुद्ध या अमेरिकन अँबॅसिडरचे स्टेटमेंट त्या ठिकाणी राहिलेले आहेत आणि अतिशय गोंडस नाव त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं की sheikhhasina यांचं सरकार जे आहे ते अँटी डेमोक्रेटिक आहे आणि आम्हाला डेमोक्रेटिक सरकार आणायचंय. डेमोक्रेटिक सरकार म्हणजे बांगाल नॅश म्हणजे बीएनपी या पार्टीचं, डेमोक्रेटिक सरकार म्हणजे जे आहे jamateislami यांचा सपोर्ट असणाऱ्या टेररिझमचं. म्हणजे कशा प्रकारे अमेरिका दुतोंडी भाषा करतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज घडीला बांगलादेशशी संबंधित ज्या प्रकारची पॉलिसी अमेरिकेनं त्या ठिकाणी अडॉप्ट केलेली आहे ते आपल्याला पाहावं लागेल. तिसरी सर्वात महत्वाची बाब म्हणजे आता त्या ठिकाणी आर्म्ड फोर्सेस म्हणजे बांगलादेशचं जे लष्कर आहे त्याच्या अधिपत्याखाली असणारं असं एक प्रकारचं नावासाठी ते अंतरिम सरकार असणार आहे, पण बांगलादेशच्या लष्कराच्या अधिपत्याखाली असणारं सरकार आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा होऊ शकतं की बांगलादेशच्या आर्म्ड फोर्सेसचा या सरकारवर मोठा पगडा असणार आहे. अत्यंत महत्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की आज घडीला बांगलादेशला जी वेगवेगळ्या प्रकारची शस्त्रास्त्र इम्पोर्ट करावी लागतात त्यातली ऐंशी टक्के शस्त्रास्त्र ही चीनकडून त्यांना प्राप्त होतात. म्हणजेच चीनला त्या ठिकाणी लष्कराचं वर्चस्व असणं, बांगलादेशमध्ये लष्करी सत्ता किंवा लष्कराचं वर्चस्व असणारं सरकार असणं हे चीनच्या नेहमीच फायद्याचं असणार आहे. आणि इमिजिएटली त्याच्या एन्सर्कलमेंट पॉलिसीच्या अनुसार जर बांगलादेशमध्ये सुद्धा चीनचा प्रभाव असणारं सरकार अशा प्रकारची राजसत्ता त्या ठिकाणी असेल तर भारताचा गळा घोटण्यासाठी सर्व बाजूने जी चीनची पॉलिसी आहे, एन्सर्कलमेंट पॉलिसी जी आहे ती सक्सेसफुल करण्यासाठी ॲडव्हान्टेज china अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न हा china कडून सुरू आहे. आणि ॲटलिस्ट आजच्या घडीला आपल्याला म्हणावं लागेल की भारताच्या सभोवतालच्या राष्ट्रांमध्ये आपलं प्रभुत्व एक प्रकारे प्रस्थापित करण्यामध्ये काही अंशी china जे आहे ते यशस्वी होताना आपल्याला दिसतंय.
नक्कीच. खरं तर आपण china बद्दल बोललात, मात्र सतीशजी यांनी अमेरिकेच्या भूमिकेवर सुद्धा काही प्रश्नचिन्ह उपस्थित केली. खरं तर सामान्यतः असं आहे की एका बाजूला china, दुसऱ्या बाजूला अमेरिका, पण बांगलादेशमध्ये शैलेंद्रजी आपल्याला सुद्धा वाटतं का की अमेरिकेची सुद्धा काहीतरी भूमिका आहे या रणनीतीमध्ये किंवा या संपूर्ण प्लॅनमध्ये अमेरिकेचा सुद्धा काही सहभाग आहे?
मला असं वाटतं की हा एक अँगल अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि आपल्या सगळ्या ऑडियन्सला हा कळणं फार गरजेचं आहे की नेमकं अमेरिकेचं याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे. हे लक्षात ठेवा की अमेरिकेने एक प्रपोजल बांगलादेशला दिलं होतं अनेक वर्षांपूर्वी, त्याला साधारणतः दहा वर्ष आता त्या प्रपोजलला झाली. त्या प्रपोजलला सोफा असं म्हणतात. त्या सोफा म्हणजे S O F A, status of forces agreement. आणि स्टेटस ऑफ फोर्सेस अग्रीमेंटचा अर्थ असा होतो की ज्या बांगलादेशला नॅचरल डिझास्टर म्हणजे जर समुद्राची पातळी वाढली तर तिथं नॅचरल डिझास्टर झालं तर bangladesh हा समुद्राखाली डुबू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे बांगलादेशला वाचवायला अमेरिकन सोल्जर्स विदाऊट व्हिसा कोणत्या क्षणी एंट्री करू शकता अशा प्रकारचा तो अग्रीमेंट होता. पण खरं तो बांगलादेशला वाचवण्यासाठी नव्हतं. त्यांचा मेन तो टार्गेट जो होता तो साऊथ china सी मध्ये china ला प्रॉपरली कशा पद्धतीने काउंटर करता येईल या दृष्टिकोनातून त्यांना एक मिलिटरी बेस बांगलादेशमध्ये तयार करायचा होता. आणि या स्टेटस ऑफ फोर्सेसला हसीनांच्या काळामध्ये पार्लमेंटमध्ये ठेवलं गेलं आणि त्याला आउटराईटली रिजेक्ट केलं गेलं की आम्हाला अशा पद्धतीने वेस्टर्न फोर्सेस आमच्या अमेरिकन फोर्सेस आमच्या लँडवरती नको आहेत. त्यामुळे त्यांचा राग हा हसीनांवरती त्या status of forces agreement reject केल्यामुळे हा पूर्वीपासून होता. आणि त्यामुळे आता त्यांना असं जाणवत होतं की ही एक जी बाब आहे ती त्यांच्या मनामधली होती आणि आता कदाचित जर खालिदा जियांचं गव्हर्नमेंट आलं तर पुन्हा एकदा अशा स्वरूपाचं प्रपोजल ते देऊ शकतात. कारण लक्षात घ्या, जसं मी यापूर्वी सांगितलं की बांगलादेशचं स्ट्रॅटेजिक लोकेशन इतकं महत्वपूर्ण लोकेशन आहे आणि आता china बांगलादेशला यासाठी टार्गेट करतोय की त्यांचे काही पोर्ट्स पण china ला डेव्हलप करायचे आहेत, कारण त्यांना आता साऊथ china सी मध्ये जाणाऱ्या किंवा ट्रेड तर आहेच आहे, पण त्यांना काही न्यूक्लिअर वेसल्स तिथं पार्क करायचे जेणेकरून भारतावरती कंट्रोल ठेवता येईल. कारण आता इंडियन ओशन हा अत्यंत महत्वपूर्ण बनलेला आहे आणि तो भविष्यातल्या व्यापाराचं म्हणा किंवा स्ट्रॅटेजिक जे फाईट्स आहे त्याचं लोकेशन किंवा सेंटर हे आता इंडियन ओशन बनणार आहे. त्यामुळे अमेरिकेला आपला प्रेझेन्स तिथं पाहिजे आहे आणि म्हणून अमेरिका इंटरेस्टेड आहे.
नक्कीच नक्कीच. सतीशजी सतीशजी खरं तर आपल्याला माहिती आहे की भारताचे आर्म्ड फोर्सेस हे सक्षम आहेत भारताची सिक्युरिटी करण्यासाठी. मात्र आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीची घुसखोरी तिथे होते ती घुसखोरी थांबवणं भारताच्या फोर्सेसला, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसला शक्य आहे का? ती वाढली तर त्याचा सामना कसा करायचा?
शंभर टक्के शक्य आहे आणि ऑलरेडी नक्कीच शंभर टक्के भारताचे लष्कर, त्याचबरोबर भारताचे जे सेक्युरिटी फोर्सेस आहेत ते बांगलादेशशी संबंधित घुसखोरांचा प्रॉब्लेम जो आहे सॉल्व्ह करण्यासाठी किंवा एक प्रकारे त्यांचं इन्फिल्ट्रेशन रोखण्यासाठी जे आहेत सक्षम आहेत आणि त्याची सुरुवात जी आहे ऑलरेडी काही वर्षांपूर्वीच आपण त्या ठिकाणी केलेली आहे. फक्त bangladesh म्हणूनच नाही, पाकिस्तान बॉर्डर असतील, त्याचबरोबर त्या ठिकाणी एक महत्वाची आपण सीआयबीएमएस आपण ज्याला म्हणतो त्याच्या अनुषंगानं आपण जे आहे बॉर्डर फेन्सिंगचा अत्यंत महत्वाचा कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या त्या ठिकाणी आपण पार त्या ठिकाणी पाडतोय. बांगलादेशमध्ये सुद्धा जे आहे बऱ्याच अंशी हे बॉर्डर फेन्सिंगचं काम जे आहे ते आपण पूर्ण करतोय. दुसरी महत्वाची गोष्ट, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस जे आहेत, बीएसएफ आहेत, त्यांना लेटेस्ट टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी देणं हे सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करतोय. तर त्याच्या अनुषंगानं आर्म्ड फोर्सेस, त्याचबरोबर सो कॉल्ड सीएपीएफ आपण ज्याला म्हणतो, सेंट्रली आर्म्ड पोलीस फोर्सेस, त्यांना सक्षम करण्याचं काम हे आपण करतोय. पण हे जरी आपण करत असलो तरी माझ्या मते भविष्यातली युद्ध जी आहेत ती फक्त जे आहे सीमेपार लढली जाणारी युद्ध नाही आहेत. त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा रोल असणार आहे. त्या ठिकाणी जे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे नॉन कन्व्हेन्शनल वॉरफेअर आपण ज्याला म्हणतो त्या अनुषंगाने सुद्धा वेगवेगळ्या बाबी असणार आहेत. आणि याच अनुषंगानं china चं बांगलादेशमध्ये एक प्रकारे जे आहे त्यांचं वर्चस्व प्रस्थापित करणं हे भारताला कुठेतरी धोक्याचं ठरू शकतं. त्याहून महत्वाचं भारताची भविष्यातली जी पॉलिसी आहे, डॉक्टर शैलेंद्र यांनी सुद्धा आता डिस्कस करताना सांगितलेलं आहे की ओशनचा जो आहे, समुद्रांचा भविष्यामध्ये अत्यंत महत्वाचा रोल असणार आहे. आणि बांगलादेशला जर आपण पाहिलं तर एक प्रकारे जो आहे तो पिव्होट आहे, म्हणजे एक प्रकारे आपल्या India East Look India Act India policy जी आपली आहे तर त्या ऍक्ट इंडिया ईस्ट पॉलिसी मधला सर्वात महत्वाचा दुवा हा आपण bangladesh आणि म्यानमारला त्या ठिकाणी मांडतो. आणि हाच दुवा जर आपला निखळून जात असेल, आपले कनेक्टिव्हिटी प्रोजेक्ट जर कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी होत असतील, आपले पॉवर प्रोजेक्ट जर बांगलादेशमध्ये जे आपल्याला त्या ठिकाणी प्रस्थापित करायचे आहेत ते जर होत नसतील, आणि सगळ्यात महत्वाचं बांगलादेशमध्ये अशा प्रकारचं अँटी इंडिया भावना असणारं सरकार जर त्या ठिकाणी असेल तर आपला जॉग्राफिकली बोलताना जसं सांगितलं की जिओ स्ट्रॅटिकली, जिओ पॉलिटिकली bangladesh खूप महत्वाचा आहे. कारण सिलिगुडी कॉरिडॉर जो आहे जो आपल्या मेनलँड इंडियाला नॉर्थ ईस्ट इंडिया सोबत त्या ठिकाणी जोडतो, त्या chickenneck किंवा सिलिगुडी कॉरिडॉरवर एक प्रकारे नजर ठेवण्यासाठी सुद्धा जर बांगलादेशमध्ये चीनचं वर्चस्व प्रस्थापित झालं आणि नॉर्थला ऑलरेडी भूतान सोबत चीन त्या ठिकाणी करार करतोय, डोकलाम आणि जर आपण दक्षिणेला त्या ठिकाणी bangladesh या दोन्ही ठिकाणी जर चीनचं वर्चस्व असणारं सरकार त्या ठिकाणी याच्यात असेल तर कुठेतरी भारताच्या सुरक्षिततेला हा सरळ सरळ खतरा आहे. पण भारत सुद्धा I S R capabilities वाढवतोय, टेहळणीचे कॅपेबिलिटीज वाढवतोय, टेक्नॉलॉजिकल जे आहेत मेजर्स त्या ठिकाणी घेतोय, योग्य ते अलायन्सेस त्या ठिकाणी करतोय. आपण सुद्धा खमकी भूमिका घेतलेली आहे, पण धोका आहे, हा धोका आपण नक्कीच ओळखला पाहिजे. त्याच वेळेस आपल्याला जे आहे आणखीन दृढ तयारी त्या ठिकाणी करता येईल.
नक्कीच. खरं तर प्रश्न माझ्याही मनात बरेच आहेत, मात्र आपल्याला वेळेची वेळेची मर्यादा आहे आणि त्यामुळे मी शैलेंद्रजी, सतीशजी आपल्या दोघांचे धन्यवाद देते. आपण अत्यंत विस्तृत असं ह्या प्रश्नांचं उत्तर दिलं. बरेच मनामध्ये जे प्रश्न होते ह्या सगळ्या घडामोडींनंतर त्याची उत्तरं मिळालेली आहेत. धन्यवाद.